श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आंघोळ केल्यानंतर ही 10 कामे करू नका, नाहीतर घरातील माता लक्ष्मी ही आपले घर सोडून निघून जाईल. पहा, तर अनेकदा आपण आंघोळ केल्यानंतरही काही गोष्टी करत असतो. अनेकदा आपण आंघोळ केल्यानंतर लक्ष देत नाही, पण वास्तुशास्त्रात आणि ज्योतिषशास्त्रात या 10 चुका आहेत असे मानले जाते, ज्यामुळे घरात वाईट शक्ती प्रवेश करू शकते आणि नकारात्मक ऊर्जेचा सुद्धा प्रवेश होऊ शकतो आणि धन संपत्ती समृद्धी सुद्धा आपल्या घरातील कमी होते. स्नान केल्यानंतर अशी कामे केली तर माता लक्ष्मी आपल्यावरती क्रोधित होऊ शकते. यामुळे तुमच्या कुटुंबातील तसेच तुमच्या कुंडलीतील धनहानी होण्याची शक्यता आहे आणि तुमची कुंडलीतील आर्थिक स्थितीही बिघडू शकते. आंघोळ करणारा प्रत्येकाच्या रोजच्या रुटीनचा एक विशेष भाग असतो. आंघोळ केल्यानंतर फ्रेश वाटते आणि व्यक्ती टापटीपीत फ्रेश दिसते. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून कोणतेही काम करावे असे म्हटले जाते, कारण यातून मनशांती आणि पॉझिटिव्ह ऊर्जा मिळते. आंघोळ करण्याची योग्य पद्धत कोणती आहे याबाबत आपण आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे आंघोळीनंतर या गोष्टींकडे आवर्जून लक्ष द्या, हे आवश्यक आहे. जर तुम्ही आंघोळ केल्यानंतर अशा चुका करत असाल तर त्याचे विपरीत परिणाम तुमच्या कुटुंबावर होऊ शकतात. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि संपत्ती समृद्धीचीही हानी होते. आंघोळ केल्यानंतर आपण आपल्या हातून कळत नकळत काही चुका घडत असतात. अशा चुका लवकरात लवकर बंद करा. वास्तुशास्त्राने ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे की या अशा लोकांकडे दुर्लक्ष केल्याने ते आरोग्य आणि पैशासाठी हानिकारक ठरू शकते. आज या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत, आंघोळ केल्यानंतर कोणती कामे करायची आणि कोणती करायची नाही हे आपण पाहणार आहोत. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचेही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम काम म्हणजे बाथरूम अशा प्रकारे सोडल्यानेही वास्तुदोष वास्तूमध्ये निर्माण होऊ शकतो. केवळ घराच्या दिशाच नव्हे तर आपल्या दैनंदिन दिनचर्या संबंधित गोष्टींचाही उल्लेख होतो. आंघोळीचे विशेष महत्त्व आहे. आंघोळ केल्यावर लोक अस्वच्छ बाथरूमला सोडतात अनेकदा पाहायला मिळते. शास्त्रामध्ये ही सवय अतिशय वाईट मानली जाते, कारण ती घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. एवढेच नाही तर आपल्यापैकी काही जण आंघोळ करताना इतरही अनेक चुका करतात. 2. बाथरूममध्ये घाण पाणी सोडू नये. काही लोक आंघोळीनंतर घाणेरडे साबणाचे पाणी बाथरूममध्ये सोडतात आणि नंतर बाहेर पडतात. ही सवय तुम्हाला गरीब करू शकते. बाथरूम जर ब्लॉक होत असेल किंवा पाणी साचत असेल तर लवकरात लवकर दुरुस्त करून घ्या. अशा खराब पाण्याचा बाथरूममध्ये साचा होत असल्याने त्या पाण्यामध्ये निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते आणि या निगेटिव्ह ऊर्जेमुळे घरात आजारपण, गरिबी, वादविवाद, भांडणे होत राहतात. माणसाची प्रगती खुंटते. 3. तुमच्या या सवयीमुळे राहू आणि केतू तुमच्यावर नाराज होऊ शकतात. राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव त्या लोकांवर होतो जे लोक स्वच्छ राहत नाहीत. अशा लोकांना शनीचा कोप सहन करावा लागतो. एकाच वेळेस स्नानगृहास घाणेरडे पाणी सोडल्यास भगवान वरुणही कोपतात. तुमच्या या सवयीमुळे तुमच्या घरचे पैसे कमी होऊ लागतात. आपला राहू चांगला राहण्यासाठी टॉयलेट बाथरूम बुधवार व रविवारच्या दिवशी स्वच्छ करावे. असे केल्याने आपला राहू ग्रह चांगला होतो आणि आपली अडकलेली कामेही होऊ लागतात. 4. तुटलेले केस बाथरूममध्ये तसेच ठेवू नये. काही लोकांची ही वाईट सवय असते की आंघोळ केल्यानंतर तुटलेले केस बाथरूममध्ये तशीच सोडतात. तुम्हाला ही सवय असेल तर सुधारा. असे केल्याने शनिदेव आणि मंगळ ग्रह क्रोधित होतो आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. आपल्या घरात असे करून नकारात्मकता वाढवू नका. ग्रहांच्या अशुभ प्रभावामुळे तुमच्या कामात अडथळे येत राहतात, कामे पूर्ण होत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही अनेक संघर्षांना सामोरे जावे लागते. 5. बादली नेहमी अशी ठेवा. काही लोकांना अशी सवय असते की आंघोळ केल्यानंतर उरलेले पाणी बादलीतच तसेच ठेवून देतात. तर ही चूक सुधारा. बाथरूममधून बाहेर पडताना बादलीतले उरलेले आंघोळीचे पाणी ओतून द्या आणि बादली रिकामी ठेवायची नाही. बादली पुन्हा भरून ठेवा. रिकामी ठेवायची असेल तर ती बादली उलटी ठेवा. रिकामी बादली बाथरूममध्ये ठेवल्याने घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा वाढते आणि घरामध्ये धनहानी होते. घरातील पैसा दवाखान्यात जास्त वाया जातो. घरातील माणसे एकापाठोपाठ एक आजारी पडू लागतात आणि तुमच्या घरात गरिबी यायला वेळ लागत नाही. 6. जर तुम्ही आंघोळ करताना चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. चप्पल घातली असेल तर आंघोळीनंतर पुन्हा पायात पाणी टाकू नका. असे केल्याने धनहानी होते, कारण हिंदू धर्मामध्ये शास्त्रानुसार स्नानाला अतिशय महत्त्व देण्यात आले आहे. स्नानविधी कधीही चप्पल घालून करू नये. 7. आंघोळ करून आल्यावर महिलांनी लगेच सिंदूर लावू नये. मुलींनी, माता भगिनींनी आंघोळ केल्यावर लगेच सिंदूर लावतात, पण असे करू नये, कारण असे मानले जाते की यामुळे पतीचे आयुष्य कमी होते. मग केसातून ओले केस असल्यामुळे पाणी टिपकत असेल आणि आपल्या भांगातील सिंदूर हा खाली उघळ येतो, म्हणून कधीही भांगामध्ये सिंदूर ओल्या याच्यामध्ये भरू नये, कारण या सिंदुराच्या पाण्यामध्ये जे आंघोळीचे पाणी टिपकत राहते, या टिपक्यांबरोबरच भरलेला सिंदूर देखील खाली पडतो. 8. आंघोळीनंतर लगेच नखे कापू नयेत. नखे दर मंगळवारी कापावी. यामुळे माता लक्ष्मी प्राप्तीचे योग बनतात. असे करणे शुभ मानले जाते. परंतु आंघोळ केल्यावर नखे लगेच कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. यामुळे आपला बुधग्रह खराब होतो. 9. ओले कपडे तसेच सोडू नका. काही कपडे धुण्याचा कंटाळा करून कपडे तसेच ठेवतात. खूप स्त्रिया आंघोळ झाल्यानंतर कपडे तसेच सोडतात. ते कपडे ओले बाथरूममध्ये तसेच ठेवतात. असे केल्याने तुमच्या घरात निगेटिव्ह ऊर्जा मोठ्या प्रमाणामध्ये वाढते. अशी सवय त्वरित बंद करावी. असे केल्याने सूर्यदेव तुमच्यावरती कोपतात. तुमच्या राशीचा सूर्य कमजोर होतो आणि मग तुमच्या जीवनात आनंद, वैभव, प्रतिष्ठा, मान सन्मान याचा अभाव निर्माण होतो. 10. बाथरूम उघडे ठेवू नका. याचा परिणाम घराच्या ऊर्जेवर होऊ शकतो आणि पैशाचेही नुकसान होऊ शकते. अस्वच्छ पाण्यामुळे जीव जंतू यांचा संसर्ग होण्याची शक्यता वाढते. परिणामी घरात आजारपण येऊ शकतात. नकारात्मक शक्तींवर घरातील लोकांच्या मनस्थितीवर निगेटिव्हिटीचा परिणाम होतो. आंघोळीचा योग्य नियम म्हणजे प्रथम पाय भिजवणे, नंतर डोके ओले करण्यापूर्वी हळूहळू खांद्यापर्यंत भिजवावे. उच्च रक्तदाब, उच्च कोलेस्ट्रॉल आणि मायग्रेन असलेल्या लोकांसाठी ही पद्धत विशेष महत्त्वाची आहे.
कारण अयोग्य आंघोळीमुळे स्ट्रोकचा धोका वाढू शकतो. प्रत्येक व्यक्तीने दिवसातून कमीत कमी 2 वेळा आंघोळ करायलाच हवी. जर तुम्ही जास्त वेळ गर्दीच्या ठिकाणी थांबत असाल तर 2 वेळा आंघोळ करण्याची सवय लावा. यामुळे शरीर आणि मन दोन्ही प्रसन्न राहील आणि योग्य शक्ती वाढेल. पाण्यात निलगिरीचे तेल असेल तर ते मिसळा. एखाद्या व्यक्तीला सर्दीचा त्रास होत असेल तर सुरुवातीच्या 2 आठवड्यात आंघोळीच्या पाण्यात 1 चमचा निलगिरीचे तेल घालून या पाण्याने आंघोळ करा. यामुळे सर्दीचा त्रास कमी होईल आणि मग आंघोळ गरम पाणी तोंडात भरून तोंड गच्च भरावे, असे 2 ते 3 वेळा करावे. यामुळे सर्दी, खोकला यांपासून आराम मिळतो. आंघोळ करण्याची योग्य सवय, योग्य पद्धत, योग्य सवय म्हणजे पूर्वीच्या काळात आंघोळीसाठी कोणत्याही शॉवरचा वापर केला जात नव्हता. आंघोळ करण्यासाठी पाण्यात उडी मारण्याची प्रथा होती. बदलत्या काळात आंघोळ करण्याची पद्धती ही बदललेल्या आहेत. आंघोळ करताना शरीरावर आधी पाणी घेतल्याने शरीराची हीट डोक्यापर्यंत पोहोचते. सगळ्यात आधी डोक्यावरून थंड पाणी घ्या, ज्यामुळे शरीराची हीट डोक्यावर येणार नाही. थंड पाण्याने आंघोळीसाठी नेहमी नेहमी थंड पाणीच वापरावे. तापमान यामुळे शरीराचे टेम्परेचरही कमी राहते. असे केल्याने रक्तवाहिन्या आणि आजूबाजूची जागा उघडली जाते. गरम पाण्याने आंघोळ केल्याने असे होत नाही, म्हणून नेहमी थंड पाण्याने आंघोळ करायला हवी. हिवाळ्याच्या दिवसात तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता. गरम पाणी डायरेक्ट डोक्यावरती ओतल्याने डोळे कमजोर होतात व चष्मा लवकर लागतो. विवस्त्र आंघोळ करण्यास शास्त्रात मनाई आहे. विवस्त्र आंघोळ करणाऱ्याला शास्त्रात काय म्हटले आहे हे सांगितले आहे भगवान श्रीकृष्णाने. एका घटनेची आठवण करून देत ते म्हटले की गोपिका नदीवर विवस्त्र आंघोळ करत होत्या. त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांचे कपडे चोरले होते. हे कपडे चोरल्यावर गोपिका फार हताश झाल्या होत्या. त्यांनी नटखट कृष्णाला आपले कपडे परत करण्यासाठी विनंती केली. गोपिकांनी खूप वेळ विनंती केल्यावर कृष्णाने त्यांचे कपडे परत केले होते. तसेच त्यावेळी भगवान कृष्णाने त्यांना या वागण्यातून बोध देत म्हटले की कधीही आपण विवस्त्र होऊन आंघोळ करू नये, कारण जलदेवतेचा यामुळे अपमान होतो. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी अथवा बंद खोलीमध्ये देखील विवस्त्र आंघोळ करू नये. नकारात्मक शक्ती शरीरात यामुळे प्रवेश करतात. जर तुम्हीही अशी आंघोळ करत असाल तर निश्चित तुमच्या घरात निगेटिव्ह ऊर्जा मोठ्या प्रमाणात वाढेल आणि तिचा प्रवेश तुमच्या शरीरात होतो. तुमची मानसिकता देखील निगेटिव्हिटीने भरून जाते. म्हणूनच नेहमी असा सल्ला दिला जातो की तुम्ही कपड्यांशिवाय आंघोळ करू नये. जर तुम्ही असे करत असाल तर ते त्वरित बंद करा. पितृदोष होऊ शकतो. म्हणून गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ म्हणजेच मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला असतात. जर तुम्ही अशा प्रकारे स्नान केले तर तुम्हाला पितृदोषचा सामना करावा लागतो. असे स्नान केल्याने आपल्या पितरांना समाधान मिळत नाही, त्यामुळे घरामध्ये पितृदोष निर्माण होतो. कपड्यांवरून पडणारे पाणी स्वीकारतात ना, त्यामुळे त्यांना समाधान मिळते. विना वस्त्र स्नान केल्याने पितरांचा अपमान होतो. त्यामुळे मनुष्याचे तेज, बल, धन आणि सुख नष्ट होते. म्हणूनच कधीही विवस्त्र आंघोळ करू नये. मध्यपुराणानुसार आंघोळीचे आणि पाणी पितरांना जाते आणि विवस्त्र स्नान करणे म्हणजे पितरांसमोर कपड्यांशिवाय स्नान करणे चांगले मानले जात नाही. माता लक्ष्मी क्रोधित होते. शास्त्रात असा विश्वास आहे की जर कोणी विवस्त्र होऊन स्नान केले तर माता लक्ष्मी त्यांच्यावरती कोपू शकते आणि त्यांच्या कुंडलीत धनहानीही होऊ शकते आणि तुमची आर्थिक परिस्थितीही यामुळे बिघडू शकते. तुमच्या कुंडलीतील पैसा, पाणी, धन, सुख, शांती, समाधान हेही नष्ट होऊ शकते. निश्चित सांगितलेली माहिती तुम्हा सर्वांना आवडली असेल. माहिती कशी वाटली हे व्हिडिओमध्ये अवश्य सांगा. झालेली सेवा स्वामींच्या निरुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय असे लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.